महायुती भाजपच्या उमेदवार navneetrana यांच्या प्रचारार्थ सायन्सकोर मैदानावर सभा घेण्यात आली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री ekanathshinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सभेला संबोधित केलं. या सभेमध्ये बोलताना केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं काम सांगितले. आमदार ravirana यांनी बोलताना मैदानाच्या मुद्द्यावर ताशेरे ओढलेत. सभेला महायुतीच्या उमेदवार navneetrana, आमदार ravirana, खासदार अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे, माजी आमदार अभिजित अडसूळ, समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया, निवेदिता चौधरी, किरण पातुरकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कमळ चिन्हावर navneetrana उभे आहे. मी amravati जनतेच्या वतीनं देशाचे पंतप्रधानांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी navneetrana उमेदवारी दिली आणि या ठिकाणी amravati जिल्ह्याची देशाची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपण पाहिलं की ज्या पद्धतीनं कालच या ठिकाणी एका व्यक्तीनं तमाशा केला आणि तो तमाशखोर कोण आहे तुम्हाला माहित आहे. अरे आज मी तुम्हाला खुल्या मंचावर सांगतो की देशाचे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना अचलपूरला ग्राउंड मिळत होतं, ती परमिशन युवा स्वाभिमान पार्टीच्या नावानं होती. जेव्हा मला जिल्हा अधिकारी पोलीस विभागाचा फोन आला की त्यांच्या पोलीस प्रोटेक्शनच्या हिशोबाने ते ग्राउंड त्यांना द्यावं लागेल, एका मिनिटात राहुल गांधीला मी ते ग्राउंड दिलं. एका मिनिटात, कुठं कवडीची बातमी सुद्धा नाही आहे. या ठिकाणी सांस्कृतिक भवनमध्ये आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय या ठिकाणी उद्धव ठाकरेजी यांची सांस्कृतिक भवनमध्ये सभा होती, तिथे सुद्धा युवा स्वाभिमान पार्टीचा कार्यकर्ता मेळावा होता, तो रद्द केला आणि ते हॉल त्यांना द्यायला लावलं प्रशासनाने, आम्हाला मागे घ्यावं लागलं. का घ्यावं लागलं? अगर देशाचं एखादं नेतृत्व आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्या प्रोटेक्शनच्या दृष्टिकोनातून, व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जर आपल्याला माघार घ्यावी लागली तर शांतपणे माघार घेतली पाहिजे, ते आम्ही काम केलं. अरे आज देशाचे गृहमंत्री जे देशाला दिशा दाखवतात, या देशाला महत्वाचे निर्णय घेऊन या जनतेला न्याय द्यायचं काम करतात, असे देशाचे गृहमंत्री आपल्या amravatiमध्ये येत आहे, ज्यांनी खऱ्या अर्थानं मला त्यांना खऱ्या अर्थानं सलाम करावं वाटते, नमन करावं वाटते. जेव्हा तेहतीस महिन्याची सरकार होती तेव्हा उद्धव ठाकरे सीएम होते. amravatiमध्ये जेव्हा दंगे झाले तेव्हा तुम्हाला माहित आहे आपल्या सगळ्यांची परिस्थिती काय होती. तेव्हा हे दोन्ही तिवसा मतदारसंघाचे आमदार आणि अचलपूर मतदारसंघाचे आमदार, या ठिकाणी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करतो, आदरणीय उपमुख्यमंत्री यांचं सुद्धा स्वागत करतो, अभिनंदन करतो की हे दोन्ही वाघ या maharashtraला पुढे नेण्याचे काम करताय. यांना amravatiच्या वतीनं अभिवादन करतो, स्वागत करतो, अभिनंदन करतो.
महायुतीच्या उमेदवार navneet_rana यांनी सभेमध्ये बोलताना, मी amravatiची सून म्हणून मर्यादा संस्कृती झुकू देणार नाही. बेघरांना घर देण्यासाठी आपले प्रयत्न आहेत. तीन कोटींपेक्षा जास्त महिलांना स्वतःचं घर मिळणार, डोक्यावर छत मिळणार, अशी ग्वाही navneet_rana यांनी दिली.
त्यांची पातळी ते खाली करत आहे. मी माझी मर्यादा आणि अंबा नगरीची सून, amravati नगरी अमरा-, amravatiची सून म्हणून मी माझी मर्यादा, माझी संस्कृती कोणाही समोर झुकू देणार नाही आणि वाया जाऊ देणार नाही आणि आपल्या शब्दाचा बेशब्द होऊ देणार नाही. आणि तीच संस्कृती मी पार पाडत आहे. आणि त्याच्याबरोबर सिर्फ राम ही राम होगा, सिर्फ सिर्फ रवीजी, तेहतीस महिन्याची सरकारमध्ये जेव्हा उद्धव ठाकरेजींची सरकार होती, या जिल्ह्यामध्ये दोन मिनि-, दोन मिनिस्टर होते. किती? एक माझी नणंदबाई कॅबिनेट मिनिस्टर, नणंदबाई मिनिस्टर कॅबिनेट, आणि दुसरे माझे मोठे बंधू, माझे मोठे भाऊ दादा, ते राज्यमंत्री होते. आणि त्यावेळी तेहतीस महिन्याची सरकारमध्ये amravatiमध्ये पहिल्यांदा मी बारा वर्षामध्ये पहिल्यांदा वाद होताना आणि राईट्स होताना एकमेकाचे समाजामध्ये भांडण लावण्याचं काम या जिल्ह्यामध्ये कोणी केलं असेल तर ते तेहतीस महिन्याची सरकारमध्ये या दोन्ही कॅबिनेट आणि राज्यमंत्री असताना हे सगळी गोष्टी माझी amravatiमध्ये घडली. सगळ्यांना आठवतंय उमेश कोल्हे प्रकरण? आठवतात काय? किती लोकांना उमेश कोल्हे प्रकरण आणि उमेश कोल्हेंचे योगदान आपले समाजाला घेऊन आपले धर्माबद्दल जे प्रेम, जे आदर, जे प्रचार प्रसार ते करत होते म्हणून त्यांच्या गळा कापण्यात आलं. तेव्हा बेरहमीने त्यांना मारण्यात आला. आणि तेव्हा हा दोन्ही मिनिस्टर, माझी नणंदबाई आणि माझे मोठे दादा, यांनी म्हटलं पोलीसवाल्यांना फोन करून की म्हणे तुम्ही काहीच करू नका, फक्त चोरीचा केस म्हणून एक केस दाखल करून हा सोडून द्या आणि चौकशी लावून घ्या, त्याच्यानंतर कोणालाही अटक करू नका. अरे मी माझ्या नणंदबाईला आणि दादाला सांगते, तुम्ही कॅबिनेट मंत्री असताना आमचे हिंदू विचारवर चालणारे जे लोक होते त्यांना जेव्हा लोक त्यांचा गळा कापून चालत होते तेव्हा तुम्ही तुमचे राजनीती पोळ्या शेकत होते. अरे navneetrana विचारधारासाठी काम करणारी आहे. आता कोणताही कोल्हे प्रकरण माझी amravatiमध्ये आम्ही होऊ देणार नाही, एवढा शब्द मी माझ्या लोकांना देते. माझी amravatiमध्ये लोक म्हणतात की मेलघाटची नवनीत राणाला खूप प्रेम आहे. हा, मला खूप प्रेम आहे. माझे आदिवासी, गवळी समाज, गवळण समाज, मागासवर्गीय समाज जेवढाही मेलघाटमध्ये राहते त्यांना त्यांची प्रत्येक फॅसिलिटी मेलघाटपर्यंत पोहोचली पाहिजे, त्याकरिता navneetrana त्यांच्यावर प्रेम करते. माझे गोरगरिबांच्या डोक्यावर छत झाली पाहिजे, त्याकरिता navneetrana महिलांसोबत प्रेम करते. महिलांना, प्रत्येक महिलांना घर भेटले पाहिजे, त्याकरिता इथून ते केंद्र आणि राज्यपर्यंत आम्ही पाठपुरावा करत आहे. आणि आमच्या मोदीजीने त्या दिवशी सभामध्ये स्पष्ट सांगितलं की एकही महिलांना बेघर आम्ही राहू देणार नाही आणि येणाऱ्या भविष्यामध्ये तीन कोटीपेक्षा जास्त महिलांना त्यांचे डोक्यावर छत भेटणार, ती सरकार आपल्याला हवी आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांच्या वक्तव्यावर टीका केली. शरद पवारांनी विदर्भवासियांची क्षमा मागावी. युद्ध सुरू आहे म्हणून शेतकऱ्यांच्या शेतमालाचे बाजारभाव घसरलेत. निवडणुका झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देणार अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
आणि शरद पवार साहेब म्हणाले, मागच्या वेळेस नवनीत राणांना पाठिंबा दिला त्याबद्दल मी माफी मागतो. अरे पवार साहेब, तुम्हाला माफी मागायची असेल तर याकरता मागा की तुम्ही सातत्याने विदर्भावर अन्याय केला, तुम्ही सातत्याने amravatiवर अन्याय केला, तुम्ही सातत्याने आम्हाला मागास ठेवलं. आज मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी टेक्स्टाईल पार्क आला, मोदीजींच्या नेतृत्वात रेल्वे स्टेशनचं सौंदर्यीकरण आलं, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी इंडस्ट्री आली, मोदीजींच्या नेतृत्वात विमानतळाला गती मिळाली, मोदीजींच्या नेतृत्वात मेडिकल कॉलेज या ठिकाणी आलं, मोदीजींच्या नेतृत्वात क्रीडा विद्यापीठ या ठिकाणी आलं, मोदीजींच्या नेतृत्वात पहिलं मराठी भाषा विद्यापीठ आमच्या रिद्धपूरला त्या ठिकाणी आलं. आणि या मित्रांनो, या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वात विकासाला सुरुवात झाली. त्यामुळे पवार साहेब, माफी तर तुम्ही मागितली पाहिजे, पण जनतेची माफी मागितली पाहिजे की इतके वर्ष राजकारण केलं पण या विदर्भाला मी काही दिलं नाही, म्हणून विदर्भाची माफी मागतो.
मुख्यमंत्री ekanathshinde यांनी गेल्यावेळी दंगे झाले तेव्हाची आठवण करून देत सांगितलं की त्यावेळी गृहमंत्र्यांनी लक्ष घालून दंगे मिटविले. खरी शिवसेना एकनाथ शिंदे सोबत आहे असंही ते म्हणालेत.
अमित भाई को देखने के बाद, मिलने के बाद हमें ऊर्जा तो मिलती है, प्रेरणा भी मिलती है, लेकिन एक हिंदी की एक कहावत भी याद आती है, सफल लोग कोई अलग काम नहीं करते, वे बस अलग तरीके से काम करते हैं। और अमित भाई के काम करने का तरीका भी ऐसा ही है, एक बार ठान लिया तो पीछे नहीं हटते। उनके जैसे मैंने कहा, इरादे भी फौलादी है, एक बार जो सोच लिया सोच लिया। और जहां लोगों की सोच खत्म होती है वह अमित भाई की सोच और काम शुरू हो जाता है। ये इसका अनुभव मैंने खुद लिया हुआ है और इसलिए अमित भाई की दूरदर्शिता में एक ताकत है, इसलिए वे देश की दिशा बदलने वाले मजबूत निर्णय मोदी जी के नेतृत्व में ले पाए हैं। कुछ लोग इस भ्रम में थे कि कश्मीर में धारा तीन सौ सत्तर को हटाना नामुमकिन है, कभी संभव नहीं, लेकिन प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में अमित भाई की असीम इच्छा शक्ति के कारण यह संभव हुआ। कुछ लोग कहते थे दंगे होंगे, कश्मीर जलेगा, लेकिन क्या हुआ का कुछ? अमित भाई ने ऐसा चक्कर और ऐसा जादू चलाया, सब शांति से एकदम हमारा कश्मीर हमारे साथ आ गया और हमारे देश का नंदनवन फिर एक बार हमारे देश की मुख्य धारा से जुड़ गया, शामिल हो गया। इसका पूरा पूरा जो श्रेय अमित भाई को जाता है। और वर्षों तक उग्रवाद के साये में रहे कश्मीर आज विकास की राह में दौड़ रहा, ये हमारे देश के लिए गौरव की।
राम मंदिर, कलम तीनशे सत्तर या मुद्द्यांवर बोलून त्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर टीका केली. शरद पवार यांनी गेल्यावेळी navneetrana यांना निवडून आणल्याबद्दल आपल्या भाषणातून माफी मागितली होती. तेव्हा शरद पवार कृषी मंत्री असताना ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्याची माफी मागावी असं अमित शहा म्हणालेत.
दस साल में नरेंद्र मोदी जी ने इस देश के विकास के लिए ढेर सारे काम किए हैं। कई सारे काम हैं, मगर कुछ काम ऐसे हैं जो मोदी जी के अलावे हो ही नहीं सकते। amravati वालों बताओ मुझे, अयोध्या में राम मंदिर बनना चाहिए था या नहीं बनना चाहिए था?
अरे जोर से बोलो, बनना चाहिए था या नहीं बनना चाहिए था? एक कांग्रेस वाले सत्तर सत्तर साल तक राम मंदिर को अटकाते रहे, भटकाते रहे, लटकाते रहे। मोदी जी ने पांच ही साल में केस भी जीता, भूमि पूजन भी किया और प्राण प्रतिष्ठा कर कर जय श्री राम कर दिया। मुझे बताओ, ये कश्मीर हमारा है या नहीं है? अरे जोर से बोलो, है या नहीं है? ये खड़गे साहब कहते हैं maharashtra और राजस्थान वालों का कश्मीर से क्या लेन देन. भाइयों बहनों, मैं खड़गे साहब को amravati की इस पवित्र भूमि पर बताने आया हूं, श्रीमान खड़गे, कान खोलकर सुन लो, maharashtra का बच्चा बच्चा कश्मीर के लिए जान देने के लिए तैयार है. भाई और बहनों, माताओं, मुझे बताओ, धारा तीन सौ सत्तर हटनी चाहिए थी या नहीं हटनी चाहिए थी? जोर से बोलो, हटनी चाहिए थी या नहीं हटनी चाहिए थी? ये सारे लोग धारा तीन सौ सत्तर को अनौरस संतान की तरह सत्तर साल के गोदी में बिठाए रखे. पांच अगस्त दो हज़ार उन्नीस को मोदी जी ने धारा तीन सौ सत्तर को समाप्त कर दिया.
सभेला महायुतीच्या उमेदवार navneetrana, आमदार ravirana, खासदार अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे, माजी आमदार अभिजित अडसूळ, समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया, निवेदिता चौधरी, किरण पातुरकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.